साधारण 3 ते 4 स्टेजमध्ये आपण ह्या लक्षणांचं वर्णन करता येईल आपल्याला. सुरुवातीला काय होतं, कधीतरी दुखतं, खूप चाललं, खूप थकल्यासारखं झालं तर पाठीत वगैरे दुखतं. नंतर काय होतं की सतत अजीर्ण व्हायला लागलं किंवा खाण्यात जड पदार्थ गेले, बासुंदी, श्रीखंड किंवा खूप मसालेदार पदार्थ गेले तर त्यावेळेस सांधे किंवा मणके जड जाणवायला लागतात. आणि काही का लंघन झालं किंवा गरम पाणी पिलं तर ते कमी येतात. नंतर हा जो ठणका आहे तो नंतर कंटिन्युअस राहायला लागतो. बऱ्याच जणांना थोडं चाललं तरी पायाला मुंग्या यायला लागतात. सुरुवातीला थोड्या पद्धतीने मुंग्या येतात किंवा बधीरपणा जाणवतो, पण नंतर जरा जरी चाललं, 10 पावलं चालले तरी त्यांना एका ठिकाणी बसावं लागतं आणि परत बसल्यानंतर पुन्हा चाललं की परत मुंग्या येतात. नंतर काही जणांना पायाला गरमपणा, आग जाणवल्यासारखे होते आणि नंतर हळूहळू बऱ्याचदा तर असंही जाणवलेलं आहे की बऱ्याच जणांचं म्हणजे लघवीवरचं नियंत्रण जाणे किंवा मलप्रवृत्तीवरचं नियंत्रण जाणे हे अगदी पुढच्या स्टेजला ही लक्षणं सुद्धा दिसतात.